सुद्धा अतिशय उष्णतेमुळे बसलेल्या फटक्याची. सांगलीमध्ये बॉयलर कोंबड्यांच्या शेडमधील एकूण 4200 पक्ष्यांपैकी 1200 कोंबड्या या उष्माघातामुळे एकाच दिवसात मृत्युमुखी पडल्यात. जिल्ह्यातील पलूस तालुक्यामध्ये आंधळी इथे सीताराम भगवान जाधव यांच्या शेडमध्ये या कोंबड्या होत्या. शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मंगळवारी भर दुपारी अचानकपणे लोडशेडिंग झालं, उष्णतेचं प्रमाण वाढलं आणि अचानक इतक्या मोठ्या प्रमाणात कोंबड्या मृत्युमुखी पडल्या. परिसरातील सगळ्या ब्रॉयलर कोंबडी शेड धारक जे आहेत ते मात्र आता चिंतेत आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणातला उकाडा, बदलतं वातावरण याचा फटका या कोंबड्यांना बसलाय. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत. शरद सातपुते आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शरद, सांगलीतला एवढा उकाडा वाढलेला आहे की बॉयलर कोंबड्या ज्या आहेत त्या एकाच दिवसामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात मरतात, काय नेमकी अधिक माहिती या संदर्भातली वेगळी मिळू शकली आहे?
प्रज्ञा, नेमका हा विषय असा आहे की 2 दिवसापूर्वी जे अवकाळी आणि वळीवाचा पाऊस जो पडलेला आहे सांगली जिल्ह्यासह सांगली परिसरात उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हाहाकार घातला होता. या वादळी पावसामुळे, पावसाच्या तडाख्यामुळे जे लोड शेडिंग लाईट गेलेली आहे त्याचा फटका हा नेमका पोल्ट्री शेडला बसलेला आहे. पोल्ट्री शेडमधील 4200 मधील 1200 कोंबड्या एकाच दिवशी ह्या मेलेल्या आहेत आणि अजूनही त्या मरणाच्या घटना वाढत आहेत. याआधी छोट्या मोठ्या प्रमाणात कोंबडी मरत होते. हे शेतकरी, छोटे मोठे शेतकरी कुक्कुटपालन हा आपला जोड व्यवसाय म्हणून हे करत असतात, पण या घटनेनं शेतकरी मात्र हवालदिल झालेले दिसून येत आहेत.
तुर्तास धन्यवाद शरद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. मात्र कोंबड्या मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडल्यानं परिसरातले सगळे बॉयलर कोंबडी शेड धारक सुद्धा प्रचंड चिंतेत आहेत. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी शरद.